नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळाच्या सावलीतील गुपित, मुंजा भूत आणि विज्ञान. निसर्गाच्या कुशीत उभं असलेलं एक विशाल हिरवं छत्र, ज्याखाली पिढ्यानपिढ्या मानव विसावला आहे, ते म्हणजे पिंपळ झाड. भारतीय संस्कृतीत पिंपळाचं स्थान अत्यंत पवित्र मानलं जातं. सर्वात जास्त ऑक्सिजन सोडणारं झाड, थंडगार छाया देणारं झाड, मातीची धूप थांबवून पर्यावरणाचा समतोल राखणारं झाड. आयुर्वेदात पिंपळाचे सर्वच भाग औषधासाठी वापरतात. पिंपळाची पाने रक्तशुद्धीकरणासाठी, साल मधुमेह व अतिसार यावर उपयोगी, फळ पचनसंस्थेच्या त्रासावर रामबाण औषध, तर दुधाळ रस हा दातदुखी व त्वचा रोगांवर उपयोगी असतो. गावातील लोकांसाठी पिंपळ हे सामाजिक केंद्रबिंदूच असते. किरकोळ गोष्टीपासून ते न्यायनिवाड्याच्या गोष्टी पिंपळाखालीच चालतात. पिंपळाचे विज्ञान बघितले तर पर्यावरणासाठी प्राणवायू देणारं झाड, आरोग्यासाठी औषधीचं झाड, श्रद्धेसाठी पूजेचं झाड, आध्यात्मिकतेसाठी शांतीचं झाड, तर समाजासाठी एकात्मतेचं झाड. पण याच झाडाभोवती अनेक अंधश्रद्धा व गैरसमज गुंफलेले आहेत. त्यापैकी एक प्रसिद्ध अंधश्रद्धा व सर्वात चर्चित नाव म्हणजे मुंजाभूत. मुंजा म्हणजे काय हे नेमकं आधी जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीत मुंजा हे नाव दोन अर्थाने प्रचलित आहे. एक म्हणजे नद्याकाठचं कणखर गवत, जे उपनयन संस्कारात वापरलं जातं. उपनयन संस्कार म्हणजे भारतीय परंपरेतील सोळा संस्कारापैकी एक संस्कार. यात मुलाला मुंजा म्हणजे गवताचा पट्टा कमरेला बांधला जातो. यालाच मुंज घालणं असे म्हणतात. मुंज घातली की त्या बालकाला ब्रह्मचर्याश्रमात प्रवेश मिळतो. पण जर एखाद्याचं आयुष्य या संस्कारानंतर संपलं तर त्याचा आत्मा म्हणजेच मुंजाभूत. काही जण असेही म्हणतात की मुंजा फक्त ब्राह्मण मुलाच्या आत्म्याचाच होतो, कारण त्याचा मुंज संस्कार अर्धवट झालेला असतो. या मुंजाबद्दल लोकांचा अंधविश्वास असा की मुंजा पिंपळाच्या झाडावरच राहतो, रात्रीच्या वेळी झाडाजवळून जाणाऱ्यांना तो त्रास देतो, काही वेळेस एखाद्याला झाडावर चढायला लावतो आणि मग त्याला उतरूच देत नाही. हे भूत स्त्रियांना काहीच करत नाही, पण पुरुषांना मात्र छळतं. मुंजा हातात लांब केसाचा विळखा किंवा दोर घेऊन फिरतो अशी कल्पना आहे.
मुंजा हा खरं तर एक साधा गवताचा प्रकार, पण लोककथांनी त्याला भूताचं रूप दिलं. याला कथेचा मसाला प्लस भीती निर्माण करण्याचं साधनही म्हणता येईल. यासारख्या आणखी काही अंधश्रद्धा पिंपळाबरोबर येतात. त्यामध्ये पिंपळाला रात्री स्पर्श करू नका, पिंपळ तोडला तर अपशकुन होतो, पिंपळ म्हणजे देव राहण्याचं ठिकाण. ही सगळी अंधश्रद्धाच आहे. खरं तर पिंपळ हे निसर्ग, श्रद्धा, विज्ञान, पर्यावरण यांचं सुंदर मिश्रण आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.